नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ. कसे आहात सगळे? तर छानपैकी आमचं अख्खा दिवस आंब फोडण्यात गेला आहे ना, स्पेशल गेला ना.
आज खूप स्पेशल दिवस गेला, स्पेशल. हा, आज म्हणजे आंबा बघायलाच राहिला नाही असं थोडक्यात गृहीत धरायचं. म्हणजे जवळपास 4100 आंबा होता. हा, म्हणजे 900 कमी 5000, तर त्यातलं फक्त आंबा एवढंच राहिलं, त्याच्यामध्ये अर्धा बिहार आहे.
एक बॅलर राहिलाय. हा
हा, एवढा आंबा फोडला गेला, म्हणजे रेकॉर्ड तोड कामगिरी झाली आज.
<laughs> बघा हो का, इकडे वाळायला टाकल्यात फोडी.
हा, रेकॉर्ड तुटलं. हा,
पुण्यामुळं झालं हे सगळं,
अच्छा,
वाघ आला आज, वाघ कामावर.
वाघ आला म्हणून झालं का?
वाघामुळं झालं सगळं.
वाघ वाघ 5:30 वाजता कामावर आला आज.
तुमच्या त्याने काय होतं बाबा रोज. हा,
हा,
<laughs> सकाळच्या नाही, संध्याकाळच्या.
सकाळचं नाही संध्याकाळचे.
संध्याकाळच्या. हा,
हा, तुम्ही परत म्हणता सकाळचं एवढं लवकर कसं काय आला?
<laughs>
म्हणजे वाघ आला, आम्ही काम बंद केलं, मग वाघ आला आणि मग जोर दाखवाय आला.
हा, मग आला जोर दाखवाय आला.
आता बसा म्हणला थोडं.
हा,
हो का, सगळीकडे अशा फोडीच वाळायला टाकल्यात, बघू शकता तुम्ही. आणि वरची अख्खी रूम भरली आहे. इकडं खाली नाही टाकलं, खाली आपल्यासारखं जाय हे असतं त्याच्यामुळं खाली नाही टाकलं, वरती टाकलंय. वरती पूर्ण रूम फुल भरलेली आहे आपली. आणि आता मग आता इकडं टाकले सुकायला, मस्त हवा सुटली आहे. तर असं हक फोडी आपल्या छानपैकी मस्त पांढऱ्या शुभ्र.
आता सुट्टी झाली, जाऊ का घरी आता?
आता ह्या सुकवायच्या उद्या 5 पर्यंत, आणि उद्या ह्याचं लोणचं करायचं
आता हे असले एक पाटी संपू दे.
छानपैकी. काय कसली पाटी
दोन हे असले दोन पाटी असतात.
ते बाबा संध्याकाळची बायको खवळती मला, बाबा लवकर घरी या म्हणते.
हा,
<laughs>
हा, नशीब फोनचा बॅलन्स
बायको
कशी तुम्हाला कशाला कशी हाजरी तरी द्यायची तुम्हाला?
संपलाय म्हणून, नाही तर आता आता नाही बाबा, संध्याकाळचं नसतो मी काम करतो, बायको लय खवळती म्हणते रातचं काय काम करत
तुझं दुसरं लग्न लावून देऊ, काळजी करू नको.
लय भेता बायकोला तुम्ही. <laughs> आमच्या ह्यांच्यासारखं जरा राहत जा की.
लय बाबा प्यावं लागतं. नाही बाबा, एकच बायको आहे बाबा, त्याच्यामुळे द्यावं लागतं.
फोन केल्या काय म्हणते माहिती का? होय का?
बॅलन्स संपलाय म्हणून, नाही तर आतापर्यंत 10 तरी फोन झालं असतं.
अरे नाही, मी थांबा, मी फोन करून सांगते.
मग काय
मस्त चिवा, माझी चिमणी तर इतकं काम करते, काय सांगू तुम्हाला.
तर या आंबा फोडायला.
पासून चालू आहे.
मस्त वाटतंय की नाही सुट्ट्या लागल्यात ते, हे की नाही?
चला मी पण आहे, माझं चाललंय फोडी नीट करायचं. तर पण व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे. हो का, असे टोपलं, इकडं ही ताटली, इकडं ही ताटली, असं नीट करायचं, स्वच्छ फोडी पुसून वगैरे, आणि अशा सुकायला टाकायच्या.
बर,
तर स्वयंपाक व्हायचा आहे अजून, पण हे काम लय महत्वाचं आहे म्हणून असं चाललंय बघा. संध्याकाळच्या 7:30 वाजलेला इथं,
400 कुठलं रे? 8 वाजले.
8 वाजून 6 मिनिटं, 8 वाजून 7 मिनिटं झाले ते इथं. पण काम काय बंद नाही आमचं सकाळी उठल्यापासून.
थोडं राहिले,
थोडं राहिलंय.
एवढंच फोडायचं आंबा, 100 आंबा राहिले असतील त्यात.
बर,
ते उद्या फोडायचं बा, तेवढं तरी उद्या चालत नको.
शिव तर आपलं दमनाच आहे. होय हो.
पोरगी दमा नाही.
जसं आपण आम्ही काम करतोय ना तेव्हापासून बसलेली आहे.
तस अजिबातच हे करत नाही.
अजिबात पोरगी जमत नाही. चला तर मग मस्त चाललंय आमचं.
मस्त चाललंय ना.
मस्त चाललंय ना.
माझ्या बायकोचा फोन आलाय, मी आता चाललोय.
हा तुझ्या बायकोचं.
बायकोनं सांगितलंय फोन आला की घरी आला पाहिजे, नाही तर मग घरातच नाही मी.
हा, आणि तुला तुझं दुसरं लग्न लावून देऊ.
हा अरे पण भेटाय पाहिजे तर माणसाची एक होय नाही ते तर दुसरं लागायला लागतं आज.
अरे तुझं तिसरं लग्न लावून देऊ, तू काळजी करू नको.
अरे
हा
नाही, आमचं त्यांच्यासोबत राहत जा. तुमची किती पण लग्न लावून देते ते.
हा,
कुठलं काय तर
त्यांचा अवतारही बघितला का तुम्ही किती भारी असतं ते.
तुला काय कर.
तेच ना. नशीब आज कसा दिसतोय ही बघा. कालचा परवाचा व्हिडिओ बघितला असेल, बिगोनला जाताना बघितला का?
हा.
हा बिगोनला चाललो होतो आम्ही दोघं गेलतो
नाही. कधी हो?
सकाळ सकाळी रे ती रेशमा वहिनी म्हणलेले आहेत का
सकाळ सकाळी नव्हतो आलो.
हा हा हा.
कपडे घालायला?
नाही, ते तसंच असतं, अजिबात लाजत नाही तर.
हा त्या दिवशी
कसला पण अवतार असू द्या, ते म्हणतात काय असतं आपलं कामच तसं या.
एकच कळतं, भीक मागून खात नाही.
काम करून खायचं.
हा, मी जर भीक मागत असतो आणि माझी जर कपडे खराब असती तर मला लाज वाटणं घरी म्हणजे बरोबर होतं.
काम करून खाऊ
हम्म.
हा, माझा ह्यो अवतार, माझी ही कपडे लय दिवस असं नाही.
हम्म.
मला पण वाटतं पॉशमध्ये फिरावं, मग मी काम करू शकत नाही हो. म्हणजे जी
हम्म. ते अजून गड्यासारखं काम करतात, मालक झालं नाही.
म्हणजे म्हणजे
आहेत ना मालक आहेत ते
बाकीच्यांसारखं असं अंग चोरून काम करणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही.
हम्म, हम्म.
हा, जिथं कामाला 2 तास लागते आणि ते काम मी वाटतं अर्ध्या एक तासातच काम करावं.
8 तास
म्हणजे तिकडं दहा दहा काम संपून मोकळं व्हायचं.
काम संपवून मोकळं व्हायचं.
बरं, आता एक फोन येतोय, असू द्या. Bye bye.
Bye bye.